सामना दोन षटकांचा. यावेळी अगदी अंगाचा वेग घेणारा हा चेंडू. अप्रतिम गोलंदाजी केली आहे. बघा काय उसळी मिळाली आहे. धन्यवाद सर. लेग बाय स्वरूपाने ही धाव खात्यामध्ये ऍड नक्कीच होईल. मराठबाना. चला भाईजेवाडी संघ, आपल्याला विनंती असेल आपले ट्वेल्थ मॅन पाठवायचे त्वरित. Shree Waghjai cricket team Bhaijewadi विपक्ष मराठबाना. यावेळी मोठा फटका एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त बॅटची एज, झेल टिपण्यात येणार आहे. फलंदाज होईल बाद. चांगली गोलंदाजी करत असताना चांगला झेल देखील टिपलाय. येस, सामना दोन षटकांचा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. चांगली गोलंदाजी आतापर्यंत. यावेळी देखील यशांच्या वरून आहे का तर नाही आहे. पंचांनी दोन्ही हात समांतर केलेत आणि अवांतर स्वरूपाची ही धाव खात्यामध्ये ऍड होणार आहे. बघा आतापर्यंत सहा धावा धावफलकावरती आहेत, पण त्या सहा धावेंवरती एकही धाव बॅटरच्या बॅटमधून आलेली नाहीये. पहिला चेंडू जो चौकार निघून गेला तो देखील बाईस स्वरूपाचा होता. त्यानंतर सिंगल आली तो देखील लेग बाय स्वरूपाचा होता. आणि यावेळी देखील अजून एक धाव खात्यामध्ये ऍड झाली आहे, ती देखील वाईड स्वरूपाने ऍड झाली आहे. सहा धावा आहेत धाव फलकावरती. बारा चेंडूंची ही मॅच आहे, सेमीफायनलची ही मॅच. यावेळी येत आहेत बॅटनी रन लॉंग ऑफ रिजन वरती. चांगलं क्षेत्ररक्षण झालंय, एक धाव नक्कीच कंप्लीट केली आणि फेकी देखील तेवढीच चांगली. ते रिफ्लेक्सेसचा गेम आहे, क्रिकेट हा गेम रिफ्लेक्सेसचा आहे. ते रिफ्लेक्स आपले चांगले असणं खूप गरजेचं आहे. बॅटरसाठी हँड I coordination देखील तेवढं चांगलं असणं गरजेचं आहे. धावा सात धाव फलकावरती, तीन चेंडूचा खेळ झालाय. यावेळी विकेट करण्याचा प्रयत्न होता, पंचांकडे लाऊड अपील. पुन्हा एकदा संपूर्ण संघ एकवटलाय. पण बघा पंचांनी देखील त्वरित कॉल केलाय आणि नक्कीच मी पंचांचा देखील तेवढाच उल्लेख करीन की खूप चांगली कामगिरी तिन्ही पंचांची राहिली. आजच्या संपूर्ण दिवसात खूप चांगली कामगिरी राहिली आहे. गट ए मधील आपण ही मेगा सेमीफायनलची मॅच बघतोय. चार चेंडू, सात धावा धाव फलकावरती, आठ चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक आहे. यावेळी विकेट करण्याचा प्रयत्न केला. You miss, I will definitely hit. त्रिफळा केलाय उद्ध्वस्त आणि तंबूचा रस्ता इथे दाखवलाय बॅटरला. डीजे.
आशिष भालेराव आहेत. डीजे हरीश येत आहेत बॅटिंगसाठी गोलंदाजी मार्कवरती. क्षमा असावी, महेश आहेत बॅटिंगच्या मार्कवरती. यावेळी बॅकफुटला गेले होते, बॅकफुटला जाऊन अगदी कार्पेटच्या साह्याने, पण बघितलं तर लॉंग ऑन रिजन वरती थोडंसं फंबल, मिसफिल्डिंग, दोन धावा नक्कीच कंप्लीट केलात. खूप चांगली रनिंग बिटवीन the wickets. सात आणि ह्या दोन नऊ धावा धावफलकावरती झाल्यात. आणि अंधाराचं देखील सावट आहे. थोडंसं स्पीड अप करायची विनंती करतो दोन्ही संघांना, खेळाडूंना. अजूनही पाच चेंडूचा खेळ शिल्लक, नऊ धावा धावफलकावरती. किती धावा पुरेशा असू शकतात? डावखुरे हाताचा गोलंदाज यावेळी देखील पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला. मिड विकेट रिजन वरती खेळाडू येतोय लॉंग ऑन रिजन वरून एक धाव पूर्ण केली आहे, दुसऱ्याचा प्रयत्न चालवलाय, धावचीची शक्यता असणार आहे. पंचांचा बोर्ड आकाशाकडे. खूप चांगलं क्षेत्ररक्षण, खूप चांगली फेकी आणि फलंदाज इथे होईल धावचीत स्वरूप आणि बाद. धावा झाल्यात धावफलकावरती दहा, चेंडू झाले दोन
खलनायक.
आणि बाद झालेत.
बिग हिटचा प्रयत्न केला चितेशने. लाऊड अपील, पंचांचा बोट आकाशाकडे. धावसंख्या उभारली आहे बारा. जिंकण्यासाठी बनवायच्या आहेत माफक अशा तेरा धावा. पण ही मेगा सेमी फायनलची मॅच आहे, इथे थोडस अतिरिक्त धड.
गरजेचं आहे. शंभर टक्के कमिटमेंट करणं गरजेचं आहे दोन्हीही संघांना. हरेश येत आहेत स्ट्रायकिंग एंडला, विशाल येत आहेत नॉन स्ट्रायकिंग एंडला आणि चितेश येत आहेत कॅप्टन. त्यांच्या जर्सीवरती देखील आपण बघू शकतो कॅप्टन आहेत असं म्हटलं जातं. Captain leading from the front, कप्तान चले सीनातान. बघूयात कामगिरी कशी करतात. बारा चेंडू तेरा धावांची आवश्यकता. What match. Mega semi final one मध्ये आपण आहोत. साई गणेश चषक दोन हजार चोवीस. चला थोडं स्पीड अप करायचं, विनंती आहे, थोडंसं स्पीड अप करायचं आहे. डावखुऱ्या हाताचे बॅटर मैदानावरती, राईटी लेफ्टी कॉम्बिनेशन. बारा चेंडू तेरा धावा. पहिला बॉल, पहिल्याच बॉलवरती बिग हिट. कुठे फेकून दिलाय चेंडूला, अगदी डिस्पॅच केलाय. प्लॉटच्या चेंडूला, स्लॉटच्या चेंडूला दिलाय प्लॉटच्या बाहेर भिरकावून. उत्तुंग फटका सहा धावांसाठी. D J, thank you D J. Match ball आला असेल तर हा, आणि विनंती असेल सेमीफायनलची मॅच झाल्यानंतर मैदानात जायचं नाहीये. त्वरित आपण दुसऱ्या सामन्याला सुरुवात करणार आहोत. आर सी सी रामनवाडी विपक्ष मोर्या क्रिकेट संघ धामापूर जाधववाडी. पुढील चेंडू, पहिल्या चेंडूवर षटकार, दुसऱ्या चेंडूवर देखील, दुसऱ्या चेंडूवरती देखील जणू काय ऍक्शन रिप्ले आपण बघतोय. त्याच दिशेला फाईन लेगला टार्गेट केलाय, चेंडूला केलाय डिस्पॅच आणि विजयी शंखनाद इथे केलाय हरीशनी आपल्या बॅटमधून. अजूनही एका धावेची आवश्यकता आहे, पण फक्त आणि फक्त औपचारिकता मात्र म्हणायला हरकत. आणि मेगा फायनल मध्ये पोहोचलाय बायजेवाडी संघ. एकदा जोरदार टाळ्यांनी अभिवादन करायचंय.